छत्रपती संभाजीनगरच्या एका महाविद्यालयामध्ये hijab घालण्यावरनं निर्माण झालेला वाद हा आता चिघळला. विद्यार्थिनीच्या तक्रारीनंतर MIM कार्यकर्त्यांनी थेट महाविद्यालय गाठलं, तर प्राचार्यांनी या प्रकरणामध्ये थेट पोलिसांमध्ये तक्रार केली. आता 6 जणांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. बघूयात नेमका काय आहे हा वाद आणि याची सुरुवात कुठून झाली.
परीक्षेच्या दिवशी hijab घालून न देणं आणि त्यावरून थेट महाविद्यालयात धिंगाणा घातलं जाणं, या सगळ्या आरोपांवरून छत्रपती संभाजीनगरच्या PES महाविद्यालयात निर्माण झालेला वाद अखेर पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचलाय. तक्रारदार विद्यार्थिनीने आरोप केलाय की परीक्षा हॉलमध्ये प्रवेश करताना शिक्षकांनी तिला hijab काढायला लावला. याआधीही असाच प्रकार घडल्याचं तिचं म्हणणं आहे.
एक घंटा पहले चेकिंग के वास्ते आए थे हम, तो उसमें बुर्का निकालने के लिए बोले थे. चेकिंग तो नहीं हुई थी जब, तो उसमें बुर्का निकालने के लिए बोले थे, तो हमने मना कर दिए थे. तो फिर उसके बाद हमने हमारे भाई को बुलाए थे कि बात करो आगे बोल के.
सिर्फ चेहरा चेहरा ढका हुआ निकालने के लिए कहा था या फिर hijab?
उन्होंने बोले थे कि बुर्का उतार देना और स्टोल रहने देना बोले.
या प्रकरणानंतर MIM पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते थेट प्राचार्यांच्या केबिनमध्ये गेले. प्राचार्य डॉक्टर अभिजित वाडेकर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार टोळक्याने कार्यालयात प्रवेश केला, hijab प्रश्नी चर्चा केली आणि इम्तियाज जलील यांचं नाव घेत धमकी वजा इशारा दिला. दरम्यान MIMच्या पदाधिकाऱ्यांनी मात्र असा कुठलाच प्रकार घडला नसल्याचं म्हटलंय.
अज्ञात व्यक्ती जे आम्हाला माहीत नाहीत, जे विद्यार्थी नाही आहेत महाविद्यालयाचे किंवा कुठल्याही त्यांचा संस्थेशी संबंध नाही, असे विद्यार्थी डायरेक्टली माझ्या केबिनमध्ये शिरले. तथाकथित एक MIMचे आम्ही पदाधिकारी म्हणून असे दाखवत होते. महाविद्यालयाचं आणि परीक्षेचं जो काही वातावरण आहे ते बिघडवण्याचं काम करण्याच्या उद्देशाने ते आले होते असं मी म्हणेन.
त्यांनी काही धमकी वगैरे दिली तुम्हाला?
धमकी, आम्ही तुम्हाला दाखवू, इथे मोर्चा काढू, तुम्हाला मारू, अशा पद्धतीने त्यांनी म्हटले.
PS college के अंदर ऐसा कोई इशू नहीं है. बुरखे के ताल्लुक से प्रिंसिपल सर ने कभी कोई स्टूडेंट्स को बुरखा उतारने के लिए या नहीं पहनने के लिए ऐसा कुछ नहीं कहा है.
वो लोग आए थे, वो MIM के कार्यकर्ता थे.
देखिए, MIM के कार्यकर्ता कोई कल नहीं आए थे. आज हम लोग इम्तियाज भाई से डिस्कस करने के बाद ये बात को क्लियर करने के लिए आए हैं.
PES कॉलेजचे प्राचार्य वाडेकर यांनी पोलिसांकडे तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी आपली कारवाई सुरू केली.
PS कॉलेजमध्ये अभिजित वाडेकर सर हे आज रोजी प्राचार्य आहेत तिथले. हे आज पोलीस स्टेशन छावणी येथे येऊन यांनी त्यांच्या कार्यालयात 6 मुलं, जे अनोळखी मुलं होते ते आलेले आहेत आणि त्यांनी त्यांच्या कार्यालयात येऊन आपण बुरखा घालण्यास बंदी का करता या कारणावरून त्यांच्याशी वाद केला आणि त्या वादानुसार आम्ही त्यांच्या तक्रार ही रीतसर घेतलेली आहे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करत आहोत. सध्या प्रोसेसमध्ये आहे गुन्हा दाखल करणे.
एकीकडे hijab घालण्यासाठी आग्रही असलेली विद्यार्थिनी, दुसरीकडे कॉलेजचे परीक्षा नियम, तर तिसरीकडे राजकीय पक्षाचा दबाव असं त्रांगड वाढलंय. कोणतीही शिक्षण संस्था हे खरं तर विद्यादानाचं पवित्र ठिकाण, मात्र त्या ठिकाणी जसे वाद, त्यातून आंदोलन आणि धमक्या देण्यापर्यंत कुणाची मजल जात असेल तर यातून विद्यार्थी शिकणार तरी काय? यातून धार्मिक आणि सामाजिक सलोखा कसा राखला जाणार? संभाजीनगरहून सचिन जिरेसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.